चिंतामणराव कॉमर्स कॉलेजच्या विद्यार्थ्यांची कर्मचारी पतसंस्थेस शैक्षणिक भेट. सांगली येथील प्रतित यश चिंतामणराव कॉमर्स कॉलेजच्या BCom व MCom विद्यार्थ्यांनी शैक्षणिक भेट देऊन दैनंदिन कामकाजाची सविस्तर माहिती घेतली. संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी सर्वांचे स्वागत करून संस्थेच्या सांपत्तिक स्थितीची माहिती दिली. यावेळी संस्थेचे मुख्य अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदुम हे उपस्थित होते. यावेळी कॉलेजच्या वतीने प्राध्यापक सौ स्नेहा वैभव छत्रे व प्राध्यापक अनुराधा बाबासाहेब कवठेकर या विद्यार्थ्यांच्या सोबत हजर होत्या. शाखा कामकाजापासून ते मुख्यालयाचे कामकाज यासह कायदेशीर कामकाज, संगणकीय माहिती व संस्थेच्या आर्थिक पत्रकाचे सविस्तर सादरीकरण प्रोजेक्टद्वारे विद्यार्थ्यांसाठी संस्थेच्या वतीने श्री संजय सासने, हर्षद कमते व भरत ऐतवडे यांनी केले. प्राध्यापक सौ स्नेहा वैभव छत्रे यांनी संस्थेने विद्यार्थ्यांना अतिशय सविस्तर माहिती दिली. आजपर्यंत आम्हाला पुस्तकी माहिती होती, पण आज प्रत्यक्ष माहिती मिळाली. त्यासाठी आपला पूर्ण वेळ देऊन सविस्तर माहिती दिली. त्यामुळे यापुढे अधिक विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही याच संस्थेला भेट देऊ ही भावना व्यक्त केली व संस्थेने अत्यंत आदरातिथ्य दाखवून माहिती दिल्याबद्दल व्यवस्थापनाचे आभार मानले.